श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त पीबी ग्रुपच्या वतीनं देशमुख मळा येथील वीरकर गणपती मंदिराजवळ भक्तांना दूध वाटप करण्यात आलं.
देशमुख मळा येथील वीरकर गणपती आणि 68 लिंगांपैकी 31वं पशुपतीय लिंग इथं सिद्धेश्वर यात्रा काळात मोठ्या संख्येनं भक्तगण दर्शनासाठी येत असतात. या भक्तांसाठी पीबी ग्रुपच्या वतीनं दूध वाटप केलं जातं. दरम्यान शनिवारी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील यांच्या हस्ते भाविकांना दूध वाटप करण्यात आलं. या प्रसंगी पीबी ग्रुपचे मार्गदर्शक तथा माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, गणेश पुजारी, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष सुहास कदम, सोहन लोंढे, गौतम चंदनशिवे, रवी कोळेकर, दत्ता बडगंची यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी मनोगत व्यक्त करताना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील यांनी आनंद चंदनशिवे म्हणजे दलित चळवळीचा आवाज असल्याचं म्हटलं.
चंदनशिवे हे एक नगरसेवक नसून या सोलापूर शहरामधल्या दलित चळवळीचा एक मोठा आवाज आहे. नुसतं सोलापूर शहर नव्हे तर आंबेडकरी चळवळीचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण आक्रमक असा चेहरा म्हणून आनंद चंदनशिवेंकडे पाहिलं जातं. सोलापूर शहरामध्ये सिद्धरामेश्वराची यात्रेचा उत्साह जो असतो अतिशय जोमानं सबंध जगभरातला सिद्धेश्वर रामेश्वर प्रेमी या ठिकाणी या यात्रेच्या निमित्तानं आवर्जून भेट देत असतो. आपली सोलापूरची गड्डा यात्रा ही अत्यंत जगप्रसिद्ध अशी यात्रा आहे आणि त्या यात्रेचं एक वेगळं आगळं असं महत्त्व आहे आणि लोकांच्या श्रद्धेच्या अनुषंगानं या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम अनेक जण आयोजित करत असतात. आनंद चंदनशिवे अनेक वर्षापासून या ठिकाणी भक्तांच्या करता आज दुग्ध वाटपाचा कार्यक्रम आयोजित करत असतात आणि आम्ही त्या निमित्तानं सिद्धरामेश्वराचं दर्शन त्या निमित्तानं घेणं, त्यांचा आशीर्वाद घेणं आणि आपल्या सहकाऱ्यांच्या सोबत या कार्यक्रमाच्या करता सहभागी होणं याच्याकरता आम्ही आलोय.
दरम्यान यावेळी 2000 लिटर दुधाचं वाटप करण्यात आल्याचं आनंद चंदनशिवे यांनी सांगितलं.
भाविकांना या ठिकाणी जी 68 लिंगाचं जे प्रदक्षिणा घातल्यानंतर ज्या वेळेला थकवा येतो, म्हणजे या 68 लिंगाचं जंक्शन ठिकाण म्हणलं तर या ठिकाणी वीरकर गणपती आणि पशुपती लिंग या ठिकाणी म्हणलं तर वावं ठरणार नाही. या ठिकाणी लोक बसतात, पाठीमागे गाद्याची सोय, खुर्च्याची सोय, बसाची सोय. आजूबाजूला या परिसरातले काय व्यापारी लोक आहेत की त्यांनी सुद्धा नाश्त्याची सोय करतात किंवा बसण्याची सोय करतात. म्हणून ही लिंगामधलं जंक्शन लिंग म्हणजे ज्या ठिकाणी सर्व भाविक या ठिकाणी थांबून दूध आणि या ठिकाणी विश्रांती करून या ठिकाणी जातात. अशा पद्धतीचं गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या ठिकाणी ही दूध वाटण्याची परंपरा या ठिकाणी सुरू केलेली आहे.